पक्षी, मानव आणि प्राणी यांच्या संवर्धनासाठी कार्य करणाऱ्या जमवा सेवा प्रतिष्ठानचा विद्यार्थी गुणगौरव सोहळा नुकताच पार पडला. समाजामध्ये वावरताना विद्यार्थ्यांनी एक सामाजिक मूल्य तसेच सामाजिक जाणीव ठेवून कार्य केले तर असे विद्यार्थी नक्कीच यशस्वी होतात, असे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री जगदीश वासावे यांनी सांगितले. जमवा सेवा प्रतिष्ठान तसेच संघर्ष करिअर अकॅडमी दादर यांच्या संयुक्त विद्यमाने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
शुभेच्छा आहेत की तुम्ही अशाच पद्धतीने मुलांना पालकांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून आपला मुलगा कुठेतरी 100मधनं एक यावा अशी जिद्द बाळगा, ही माझी इच्छा आणि मी इथे सांगतो.
आपल्या सेवाभावी वृत्तीने कार्य करत असलेल्या या संस्थेस Shasan Batmya, शासन प्रशासन बातमीपत्र, मानव अधिकार अधिनियम आणि क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सप्रेसच्या हार्दिक शुभेच्छा.